नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेशनिंगच्या तांदळाची चकली कशी तयार करायची ते बघणार आहोत. ही चकली तयार करत असताना एक थेंबही तेल न वापरताना ही अशी खमंग खुसखुशीत चकली आपण बनवलेली आहे. रेशनिंगच्या तांदळाची चकली तयार करण्यासाठी इथे मी एक कप एवढा रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये तांदूळ पाव किलो एवढा आहे. तुम्ही इथे रेशनिंगचा तांदूळ नसेल तर कुठलाही तांदूळ घेऊ शकता, म्हणजे सुगंधी असेल, जुना असेल, नवा असेल, कुठलाही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. तर आता मी इथे रेशनिंगचा तांदूळ वापरलेला आहे. हा एका पातेल्यामध्ये काढून घेतला. रेशनिंगच्या तांदळावर थोडीशी धूळ असते, पावडर असते, त्यामुळे तांदूळ तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये ही चकली बनवणार असाल तर तांदूळ एखाद्या भांड्याने मोजून घ्या, म्हणजे त्याच भांड्याच्या प्रमाणाने तुम्हाला पुढे सर्व साहित्य घेता येईल. पाण्याचं प्रमाणसुद्धा त्याच भांड्याने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता तीन चार पाण्याने तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला बरोबर तीन दिवस पाण्यामध्ये असेच भिजत घालायचे आहे. सोमवारी सकाळी मी हे तांदूळ भिजत घातलेले आहे. सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे तीन दिवस तांदूळ व्यवस्थित भिजल्यानंतर चौथ्या दिवशी गुरुवार आहे, सकाळची वेळ आहे आणि तुम्हाला तांदूळ कसे भिजले ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवते. तांदूळ तीन दिवस पूर्ण भिजल्यानंतर त्यावर थोडासा फेस तुम्ही पाहू शकता. तांदळाला असा आंबट वास आहे, त्या आंबट वासामुळे चवसुद्धा खूप छान येते या चकलीला. आता तीन दिवस तांदूळ भिजत घातल्यानंतर जे पाणी होतं ते मी फेकून दिलेलं आहे. तांदळाचं पाणी तुम्ही रोज संध्याकाळी बदलून घेतलं तरी चालेल, नाही बदललं तरी चालेल. मी तांदूळ एकाच पाण्यामध्ये तीन दिवस भिजत घातलेले होते आणि आता पहिलं पाणी फेकून दिलं, एका पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर हे तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये हे धुतलेले तांदूळ काढून घ्यायचे आहे. खूप जास्त भांड्यांचा पसारा किंवा खूप जास्त तामझाम न करताना अगदी झटपट अशी ही मस्त चकली तयार होते. भांडेही खूप जास्त भरत नाही. आता तांदूळ मी कुकरमध्ये काढून घेतले आणि यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. तर एक कप एवढा तांदूळ होता, त्यासाठी दोन कप एवढं मी पाणी घालते आहे. तांदळाच्या क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. जर गरज असेल तर तुम्ही ते पाणी थोडंसं वाढवू शकता. आता पाणी घातल्यानंतर यामध्ये आपण बाकीचं साहित्य ॲड करणार आहोत. तर सर्वात आधी मीठ घालते आहे, एक चमचा मीठ घालते आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता यामध्ये भरपूर तीळ घालायचे आहे. तीळमुळे चकलीला छान मस्त अशी खमंग टेस्ट येते. दोन चमचे इथे मी तीळ घातले, एक छोटा चमचा जिरं घातलेला आहे. सात आठ हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये फिरवून असा बारीक ठेचा तयार करून घेतलेला आहे. तर इथे मिरचीची ही पेस्टसुद्धा घालून घेतलेली आहे.
मीठ मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता. सर्व साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. लाल तिखट वापरलं तर चकलीला लाल रंग येतो, तळल्यानंतर चकली थोडीशी करपट होते आणि अधिकच लाल होते, म्हणून लाल तिखट न वापरताना हिरवी मिरची वापरायची आहे. कुकरचं झाकण बंद केलं. नेहमीप्रमाणे आता हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर मी इथे मंद ते मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्या घेतल्या. भात छान शिजवून घेतलेला आहे. कुकरची वाफ पूर्णपणे निघाल्यानंतर इथे तुम्हाला भात कसा शिजलेला आहे ते सुद्धा दाखवते आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता भात मस्त असा मऊ आहे आणि गरम गरम असतानाच हा भात आपल्याला असा एखाद्या ठेचणीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हा भात एकजीव करून घ्यायचा आहे. असा साधारण पाच सात मिनटं भात व्यवस्थित ठेचणीने ठेचून घेतल्यामुळे याला अशी छान बाइंडिंग येते आणि चकली एकसारखी पडण्यासाठी मदत होते. चकली कुठेही तुटत नाही, शिवाय घातलेली सर्व जी साहित्य आहे ती सुद्धा भातामध्ये एकजीव होतात. जर आता इथे तुम्हाला वाटेल की भात जास्त कोरडा आहे, पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, तर इथे गरज असेल तसं पाणी गरम करून घ्या, या भातामध्ये घाला. कुकर पुन्हा गॅसवर ठेवा. झाकण न लावताना भात पुन्हा थोडा वेळ शिजवून घ्या, म्हणजे भात थोडासा मऊ होईल. आता दोन कप आपण पाणी घेतलेलं होतं, त्यामध्ये भात अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. पाच सात मिनटं कंटिन्यू भात असा ठेचणीने एकजीव करून घ्यायचा आहे. यामुळे सर्व साहित्य तर मिसळलंच जातं, भाताला बाइंडिंग तर येतेच, परंतु चकली छान हलकी फुलकी होते, मस्त खुसखुशीत तयार होते. आता हा भात गरम गरम आहे तोपर्यंत आपल्याला पटापट चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत, कारण भात गार झाला तर खूप कडक होतो आणि चकली पाडताना खूप जास्त जोर लागतो. आता इथे असा साचा घ्यायचा आहे. साच्यामध्ये चकलीची प्लेट जी आहे ती मी फिक्स करून घेतलेली आहे आणि साच्यामध्ये आता हा भात आपल्याला छान दाबून भरून घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळा आपण लगेच भात शिजवतो आणि लगेच चकल्या पाडायला घेतो, त्यामुळे त्या चकलीला अशी छान खमंग टेस्ट येत नाही आणि थोड्याशा फिक्या त्या तयार होतात, परंतु असं आंबवून केल्यामुळे चकलीला छान चव येते. आता साचा दाबून भरून घेतला, राहिलेला भात झाकून ठेवायचा आहे म्हणजे तो लवकर गार होणार नाही. साचा बंद करून घेतलेला आहे आणि आता मी गच्चीवर आलेली आहे. चकली आता आपण इथे पाडून घेणार आहोत. तर कॅमेरा थोडा ॲडजस्ट करायला प्रॉब्लेम होत होता म्हणून अगदी पहिल्या चकलीपासून मी तुम्हाला इथे व्हिडिओ दाखवू शकली नाही. आता इथे चकली तुम्ही पाहू शकता अगदी छान गोल गरगरीत तयार होते आहे. चकली कुठेही तुटत नाही. चकलीचं जे शेवटचं टोक आहे ते व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे हाताने आणि हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ते चकल्या पाडून घेऊ शकता.
लहान मोठ्या तुम्हाला आवडतील तशा. तर इथे मध्यम आकाराच्या चकल्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, कारण चकली तेलात गेल्यावर सुद्धा छान फुलते आणि मोठी होते. तर इथे सकाळच्या वेळेला मी चकल्या तयार केलेल्या होत्या आणि संध्याकाळी आता पावणे सहा झालेले आहेत आणि चकली एका बाजूने व्यवस्थित वाळल्यानंतर चकलीची बाजू जी आहे ती बदलून घ्यायची आहे. अगदी दोघी बाजूनी चकल्या व्यवस्थित आपल्याला कडकडीत अशा उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. दोन दिवस चकल्या उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर आता या चकल्या तयार आहे. एखाद्या प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये भरून ठेवायचे आहे, प्लास्टिकची गाठ मारायची आहे आणि डब्यास तुम्ही स्टोअर करू शकता. चकली तळून सुद्धा तुम्हाला इथे मी दाखवते आहे. तर सुरुवातीला तेल थोडं कमी गरम आहे, त्यासाठी एकच चकली मी इथे तेलात घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता चकली मस्त अशी हलकी फुलकी झालेली आहे, छान तळली सुद्धा गेलेली आहे. आता अजून तुम्हाला या पद्धतीने मी बाकी चकल्या तळून दाखवते आहे. या चकल्या तळत असताना तेल खूप जास्त कडकडीत गरम करू नका, नाहीतर चकली लवकर लाल होते, जास्त करपट होते. आणि किती छान इथे चकल्या तुम्ही पाहू शकता, अगदी दुप्पट तिप्पट फुललेल्या आहे, हलक्या फुलक्या झालेल्या आहेत आणि खायला सुद्धा खूप छान खमंग लागतात. हे बघा, चकलीचा जो आकार आहे तो तुम्ही इथे पाहू शकता, किती छान अशी चकली फुललेली आहे. अगदी तिप्पट चौपट अशी ही चकली फुलते. तुम्हाला चकली तोडून सुद्धा दाखवते, बघा आवाजावरून तुम्हाला अंदाज आला असेल किती खुसखुशीत अशी ही चकली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.